K N H News twenty-four.
डोंगरगण घाट खून प्रकरणाची उकल, वडील आणि भावाला पोलिसांनी राहुरीतून अटक. अहिल्यानगर जिल्ह्यातील डोंगरगण घाट परिसरात सापडलेल्या अनोळखी मृतदेह प्रकरणाची पोलिसांनी धक्कादायक उकल केली असून या खून प्रकरणात मयताच्या वडील व भावालाच अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास वांबोरी ते डोंगरगण गावच्या शिवारात डोंगरगण घाटातील वन विभागाच्या हद्दीत दरीत एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह गोणीत बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मृत व्यक्तीचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षे असून अज्ञात आरोपीने अज्ञात कारणावरून त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह दरीत फेकल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. या घटनेप्रकरणी एम I D C police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तीन एक व दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ तपास करून आरोपींना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. तसेच जिल्ह्यातील मागील काही दिवसांत मिसिंग असलेल्या व्यक्तींची माहिती गोळा केली. तपासादरम्यान टाकळी मिया, तालुका राहुरी येथील एक व्यक्ती बेपत्ता असल्याची माहिती पथकांना मिळाली. या धाग्याच्या आधारे पोलिसांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टाकळी मिया येथे जाऊन चौकशी केली व शिवाजी शंकर कवाणे वय पंचावन्न आणि योगेश शिवाजी कवाणे वय तीस या दोघांना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत योगेश कवाणे याने कबुली दिली की त्याचा भाऊ किरण शिवाजी कवाणे हा नेहमी दारू पिऊन आई वडिलांना मारहाण करत असल्यामुळे रागाच्या भरात वडिलांच्या मदतीने त्याचा खून करण्यात आला. खून केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी प्रेत गोणीत बांधून डोंगरगण घाटातील दरीत फेकण्यात आल्याचेही उघड झाले. या गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार क्रमांक एम एच शेहेचाळीस एक्स चौऱ्याहत्तर साठ पोलिसांनी जप्त केली असून आरोपींना पुढील तपासासाठी एम I D C police ठाण्यात हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली असून या प्रकरणाचा पुढील तपास एम I D C police Thane करत आहे. K N H news twenty फोरसाठी यासीन सय्यद.